अहो आशा, कुठं निघाली म्हटलं हे धुंदाड? हा पाय ना, घाई घाई ना निघाली, कुठं चालली तर?
<laughs> कोण हे प्रीती ताई?
हो हे प्रीती, पाय ना घाई घाई ना चालली, कुठं चालली तर? दे बरं तिले आवाज.
प्रीती ताई,
अ प्रीती, कुठं निघाली?
काय झालं, काय म्हणता?
इकडे ये ना व, इकडे ये ना, कुठं चालली तिकडे घाई घाईनं?
कुठं नाही, शांता काकूच्या घरी जात होते. तुम्ही नाही गेले?
काय ले, काय आहे शांताबाईच्या घरी? हा कोणता कार्यक्रम ठेवला काय शांताबाईनं?
काय काकू, तुम्हाला माहीतच नाही काय? हा मस्त बसल्या इकडे, काही माहित तर ठेवत जा कोणत्या गोष्टी.
कोणत्या गोष्टी म्हणतो व तू, कोणत्या गोष्टी?
खरंच काय काकू, खरंच तुम्हाला नाही माहित आज काय झालं, आज काय घडलं? हा काहीच नाही माहित काय तुम्हाला?
आज काय झालं बाप्पा? हा आज कोणता चमत्कार झाला सांग बरं मले. हा मले तर नाही माहित.
काय हो आशा, तुला नाही माहित काय? काय झालं ते तर सांगा पहिले. माहित नाही काय, माहित नाही काय, काय म्हणून राहिले तुम्ही? काय माहित नाही आम्हाला? हा सांग तर पहिले. काय काकू, खरंच नाही माहित तुम्हाला? हा आज रिंकूला ऍडमिट केलं ना दवाखान्यात, माहित नाही का तुम्हाला? हा इकडे कवालाच करून राहिला तुम्ही.
काय बोलतं, रिंकूला ऍडमिट केलं?
नाही तर काय काकू, आज सकाळीच भरती केलं ना दवाखान्यात. तुम्हाला फोन गिन नाही आला काय शांता काकूचा?
नाही बा, फोन गिनता नाही आला मले, अन काही सांगितलं बी नाही भरती केलं का काही म्हणून. कधीची गोष्ट होय? आजची गोष्ट होय का कालची गोष्ट होय?
आजची गोष्ट होय ना, आज सकाळची गोष्ट होय. शांता काकू भेटल्या मुले रस्त्यानं, तर म्हटलं कुठं चालल्या काकू एवढ्या घाई घाईनं? तर नागपूरला चालली म्हणे, रिंकूले भरती केलं दवाखान्यात, तर जातो म्हणे.
हा काय, आज सकाळची गोष्ट होय नाही? अन पाय व, नाही मले शांताबाईचा फोन आला, नाही मले रिंकूचा फोन आला, नाही मले बबिताचा फोन आला. हा बबितानं तर सांगायला पाहिजे का मावशी अशी अशी गोष्ट आहे बा. हा तेही नाही सांगत बा फोन करून, कोणत्या कामात राहते तर. बबिताले फुरसत नाही भेटत, घरीच राहते तरी बी. हा घरीच तर आहे काय ना?
नाही घरी कायले आहे, वावरात जाऊन राहिली ना वहिनी, वावरात असतं जाऊन राहिली पेराले, म्हणून फोन नसन लावला.
हा गड्या, पेरणी चालू होती शांताबाईच्या वावरात, आपण इकडे रुपाच्या वावरात जाऊ तर. आता आली असेल ना मग बबिता घरी?
हो आली असन ना वहिनी, सकाळून गेल्या होत्या ना कामाले वावरात, म्हणून मी चालली आता विचाराले डिलिव्हरी झाली का व्हायची आहे, काय झालं बा, पोरगी झालं का पोरग झालं, हा तर तेच विचारायला चालली मी. शांता काकूले फोन लावणार होते, पण म्हटलं दवाखान्यात आहे, घाई गडबडीत नाही काय, ते त्याच्या कामात राहते ना, आपण काय डिस्टर्ब करा, एक तर घरचे लोकांचे फोन, दवाखान्यातले काम, म्हणून म्हटलं जाऊ द्या, शांता काकूले काही फोन नाही लावत, मस्त घरी जातो आणि वहिनीला विचारून घेतो म्हटलं काय गुड न्यूज आहे तर.
अन पाय हो प्रीती, तू न सांगितलं तर माहीत झालं मले, आणि तू नाही सांगितलं असतं तर आताही माहीत नाही राहिलं असतं मले. हा अशी आहे ना माई बहीण, सांगतही नाही नागपूरले चालली गेली, नागपूरले पोचली. हा पण अजून फोन नाही आला माझ्या बहिणीचा.
काकू तर दवाखान्यात म्हटलं दवाखान्याचे कामही लय राहते ना, इकडे जा न तिकडे जा, इथं या न तिथं या, हे आणा न ते आणा. आता एकट्या असन तर काय काय करणार आहे ते, त्याच्यानं फोन नसन लावला तुम्हाला.
हो तेही आहे, आता एकटीच गेली म्हणतो तू तर काय काय करन ते बी. हा आता ते परीले सांभाळन का त्या नवीन लेकराले पाहीन का रिंकूले पाहीन. हा एकटी काय काय करन, दोघी जणी राहिल्या तर बरोबर सांभाळून घेते. आणि बुवा असन ते तर दवाई आणू दे, गोळ्या आणू दे, हा ते त्याच्या कामी असन.
नाही तर काय मग, आता त्याच्या मागं गरम पाणी आणू दे, फ्रूट आणू दे, फल आणू दे, हा त्याच्या मागे कामं असन ना. चालता काय मग शांता काकूच्या घरी? हा चला तिघी जणी जाऊ विचारून घेऊ.
बरं चाल ना तर, चाल चाल मी बी येतो.
हो चला मग.
बबिता, अ बबिता, हाय काय व घरी? अ बबिता.
काम गिम करत असन.
काय झाडू लावून राहिली काय?
हो झाडू लावून राहिले. सकाळी काही टाइम नाही भेटत एवढ्या मोठ्या घराले झाडू लावाले. लवकर लवकर स्वयंपाक केला आणि तशीच गेली होती वावरात. तर आता तिकून आल्यावर झाडू भांडे पोछा, मग अंगपाय धुत आणि मग थोडीशी आराम करतो. बसा ना तुम्ही.
काय व रिंकू, रिंकू म्हणून राहिली बबिता, रिंकूले भरती केला म्हणते दवाखान्यात?
हो भरती केलं ना रिंकू ताईले.
फोनही नाही लावला मग मले. हा टाइमच नाही भेटला काय तुले फोन लावाले?
काकू मग बोल जा, फोन नाही लावला काय, फोन नाही लावला काय. पहिले विचारून तर घ्या, डिलेवरी झाली का व्हायची आहे विचारून घ्या.
झाली काय मग डिलेवारी?
नाही ना, डिलेवरी व्हायचीच आहे. आत्ताच फोन लावला होता आईले, तर आई म्हणत होती आत्ताच नेलं बाई म्हणे रिंकूले, तर सांगतोच म्हणे तुले डिलेवरी झाल्यावर, आता अंदरच आहे म्हणे ते.
अमाय सकाळपासून नेलं तिले आणि अजून डिलेवारी नाही झाली, एवढा वेळ लागते काय?
लागते ना काकू, डिलिव्हरीला टाइम नाही लागत काय? हा दवाखान्यात नेल्याबरोबर का आपल्याला डिलिव्हरी रूम मध्येच थोडी नेते, गेल्यावर आपल्याला चेक करते, पाहते बाळ व्यवस्थित आहे का नाही आहे, किती टाइम आहे, त्याला त्या मशीन मध्ये पाहिल्याबरोबरच तर समजते.
हो इकून गेल्यावर मग आपल्याला चेक करते, सलाईन गिलाईन देते आणि मग त्याच्या बाद लेबर पेन चालू झाल्यावर मग होते डिलेवरी, पहिलेच नाही होत. मग एक दिवस काऊन नाही लागो, एक दिवस आपल्याला दवाखान्यात ठेवते म्हटलं तसंच.
नाही तर काय, माझ्या वेळेस तसंच झालं होतं. मी रात्री 9 वाजता गेले सण दवाखान्यात, तर सकाळी 6 वाजता डिलिव्हरी झाली होती माई. रात्रभर लय त्रास झाला होता मले. हा किती ओरडत होती मी दवाखान्यात, दुखते हो दुखते हो, लय त्रास झाला होता मले.
हा काय म्हणून टाइम लागला असेल नाही रिंकूले, तर लावून पाहिजे मग आता फोन, झाली काय तर डिलेवारी?
लावू काय मग मी फोन, नाही तर 10 मिनिट वाट पाहून घेऊ. लावूनच म्हणे आई फोन.
थांबून जाऊ ना काकू, आतापर्यंत वाट पाहिलं, अजून 10-15 मिनिट वाट पाहिले काय होते, थांबून जाऊ. मी ना तर शांता काकूले पहिले सांगितलं, काकू म्हटलं तुम्ही जाऊन राहिले, नातू यो का नातीन यो, माझ्यासाठी पेढे घेऊन ये जा म्हणून.
काय म्हणे शांताबाई बबिता कधी येईन म्हणे?
मावशी तेवढं काही सांगितलंच नाही ना अजून. आज गेले आता त्या, आता माहित नाही किती दिवस राहते काय नाही, का तिकडेच राहते.
हा, आता गेल्यावर एकाएकी म्हणन काय चाल गावाले चाल गावाले. आता गेल्या तर राहीन हप्ताभर, मग विचार करन का बाई रिंगू इथंच राहतं का गावाले चालतं, आणि मग निर्णय घेईन आणि येईन मग.
हो, तेही आहे आणि बुवावर बी आहे ना. जर जवळ बुवानं म्हटलं का घेऊन जा मामीजी तर आनंद शांताबाई, आणि जर बुवानंच म्हटलं का नका नेऊ इथंच राहा तुम्ही तर मग नाही येणार.
काय माहीत आता. बसा तुम्ही, मी चहा बनवून आणतो तुमच्यासाठी. राहू द्या ना, चहा घे कायले बनवा लागते, आम्ही तसंच आलो बा गुड न्यूज माहीत कराले. आणि पेढे खावाले आणले काय पेढे? नाही ना, आणन संध्याकाळी आता.
हा काय कोण भाऊजी आनंद का प्रकाश आनंद?
बाबा जाईन ना, काही खातवात आणायचं आहे तर जाईन म्हणे आज, आणि पेढे बी घेऊन येईन म्हणे. आता वावरातच आहे, तिकडच्या तिकडे जाईन म्हणे मी.
हा काय प्रीती भेटते मग तुले आजच पेढे भेटते संध्याकाळी, येऊन जाजो शांताबाईच्या घरी पेढे खावाले.
नाही बा, आता मी नाही येत, आता एक वेळा आली, आता डबल डबल काय येऊ, नाही तर मला म्हणून पेढे खावासाठी येते, पेढे खावासाठी येते.
काय होते मग त्या दिवशी रुपाच्या घरचे पेढे खाल्ले, हा गेलो नाही होतो काय पेढे मागाले, तर आज शांताबाईच्या घरी ये जो पेढे मागाले.
<laughs> चांगली गोष्ट आहे ना, पेढे खावाले भेटून राहिले तर फुकट. हा, चांगली गोष्ट नाही आहे काय?
आनंदाचे दिवस आहे, खुशीचे दिवस आहे, चांगले दिवस चालून राहिले.
आई आई आई, काय करून राहिली तू?
काहून काय झालं?
आई, त्या पोट्टेले सांग बरं, मला चिडूनच राहिले ते कालपासून.
काहून काय झालं, काय म्हणते आता?
सांग नाही त्याले, मला चिडवते. मग तुझ्या घरी बाबू येईन ना, तुझ्या घरी बाबू येईन असे करून राहिले, मला चिडून राहिले ते. चिडवू दे ना मग, चिडवते तर. हा चिडा लागते काय मग? तू म्हण हो म्हणा, येते म्हणा माझ्या घरी लहान बाबू. मला राग येते नाही तर जे म्हणते तर मजाक जाऊन उडवते मग ते.
अव मजाक नाही उडवत, खरं खरं म्हणते तुले. येईन ना आपल्या घरी बाबू, माहित आहे ना तुले. हा मग चिडत नको जात जाऊ. हा म्हणा, आमच्या घरी बाबू येईन तर मी तुम्हाला खेळू नाही देणार म्हणा, बाबू संग तुम्हाला हात बी नाही लावू देणार म्हणा. जो जो चिडवते ना त्याले म्हणत जाय तू, माझ्या घरी येऊ बी नाही देणार म्हणा मग तुम्हाला, मले चिडवान तर.
हा आई, मी आता तशीच म्हणन, मले चिडवण ना तर मी तशीच म्हणतो आता त्याले, चिडू नका म्हणन मले, नाही तर मग मी माझ्या बाबूले हात नाही लावू देणार म्हणून.
हो तशी म्हणजो ना, चिडाचं नाही. कोणते लेकरं होय चिडवून राहिले?
या होय ना, आपली चंदू आहे अन गण्या होय, हे दोघं जण चिडवते.
तर त्याच्या काय गोष्टी लक्षात ठेवतो तू? हा हायच ते बदमाश. जाय आता हा, खेळ. हा आई, मी खेळायला जातो, इथंच खेळून राहिली मी मोठ्याच्या घराजवळ. बरं बरं खेळ आणि लवकर ये जो. हा हा लवकर येतो मी.
काय राजा, हा किती वेळचा फोन लावला होता तुले, आत्ता आला तू. बोला ना काकाजी, काय म्हणता? अरे चालतं काय म्हटलं मार्केटमध्ये, मले मक्याची बॅग कमी पडते तर घेऊन येऊ म्हटलं. झालीच नाही काय पेरणी अजून? नाही ना, उद्याचा दिवसच आहे फक्त, उद्याहूनच जाते मग. तर चालतं काय म्हटलं माया संग, खाली असन तर चाल.
काकाजी याले काही हरकत नाही, पण वावरात मुले थोडंसं काम आहे, तर संध्याकाळी गेलो तर नाही चालत काय? 6 वाजता, 6 वाजता निघून जाऊ आपण. दुकान चालू राहील मग हा आपल्याला जाईपर्यंत दुकान बंद नाही झालं पाहिजे. नाही नाही, दुकानं बंद नाही होत, 9 वाजेपर्यंत चालू राहते. रात्री 9 वाजेपर्यंत. 9 वाजता दुकानं बंद होते, तर चाललो जाऊ आपण, 6 वाजता जाऊ, अर्ध्या घंट्यात तर पोचून जातो गाडीवर. आणि काय काय घ्यायचं आहे तुम्हाला, खाद बी बियाणं काही काय लागून राहिलं तर घेऊन घे जा. अरे लेट होईन ना 6 वाजता. हा जाऊ कधी, सामान सुमान घेऊ कधी, आणि रात्रीनं येऊ कधी. हा एक तर पाण्या पावसाचे दिवस चालू आहे, आणि पाणी घेणे येईन तर जावाले नाही भेटणार ना. हा न मले तर अर्जंट आहे मक्याची थैली. उद्या कोणत्या हालतीत पेरणी करायची आहे म्हटलं. हा चालत असेल तर चाल, आता तिकून आल्यावर करजो ना काय करायचं आहे तर. काही नाही, त्या मधातल्या धुऱ्यात लय कचरा काढी आहे, तर तेच साफसफाई चालू आहे. मग पावसाळ्यात अजून वाढते ना. हो पावसाळ्यात तर हिरवंगार गवत होते, तर अजून भेव लागते मग इचुकाट्याचं. मग करतो ना छाटछूट. हा उद्याचाही दिवस तसाच पडलाय. बरं चालता काय मग, चाला लेकाले तिकून आल्यावर करा, एखाद्या घंट्याचं काम आहे ते, जास्त टाइम गिम नाही लागत. बरं चाल ना मग. हो हो चला.
देवा परमेश्वरा, माया पोरीची नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे बापा, सगळं चांगलं चांगलं होऊ दे आता.
मामीजी झाली डिलिव्हरी?
हो हो, झाली झाली डिलिव्हरी. ऐकलं देवानं माय, अर्ध्या घंट्यापासून वाट पाहणं चालू आहे, डिलिव्हरी नाही झाली, डिलिव्हरी नाही झाली. झाली बापा डिलिव्हरी. आमच्या घरी आता नवीन पाहुणं आला बा, आता माहीत नाही होत पाहुणं होय का पाहुणी होय. पाहू आता आपण, आता सध्या अंदर आहे, आता सिस्टर बाहेर घेऊन येईन तेव्हा माहीत होईन आपल्याला नातू आहे का नाती नाही. काही असो, आनंदाची बातमी आहे, आपल्या घरी नवीन मेहमान आलाय. मी तर लय खुश झाली बा, आपल्या मराठी कार्टून कॉमेडीच्या परिवारात आणखी एक नवीन सदस्य वाढला.
अभिनंदन काकू, अभिनंदन. नातू झाला तुम्हाला, नातू.
खरंच काय बाई, नातू आहे का नातीन होय? हा मजाक तर नाही करून राहिली ना तू?
नाही नाही काकू, अशा गोष्टीत मजाक राहते काय? नातू झाला तुम्हाला, नातू. पेढे द्या आता मले, पेढे पाहिजे.
जय बुवा, पोरग झालं तुम्हाला?
हो मामीजी, पोरग झालं मले, लय खुश झालो मी. माई खुशी सांगू नाही शकत मी, लय खुश झालो. अन मले पहिलेपासूनच पोराची वाट होती, पोरग झालं पाहिजे, पोरग झालं पाहिजे. अन शेवटी तेच झालं, पोरगच झालं मले.
चांगलं झालं ना बुवा. हा पोरगी आहे तुम्हाला, आता पोरगही आलं तुमच्या घरी. हा लय चांगली गोष्ट आहे.
काकू मी काय म्हणतो, हा मले दे जा बा खर्चा पाण्याले काहीतरी.
अन तुलाही द्या लागते काय बाई? हा पगार तर भेटते तुले, आणि तुलाही पाहिजे काय आता पैसे?
काय काकू काय बोलता तुम्ही, पाहिजे नाही काय? हा आता तुम्ही ह्या भाऊले विचारा, कोण वय तुमचं पोरग वय का जवई वय?
माया जवई वय ना बाई, जवई वय, आणि ते माई पोरगी वय.
हो तर तुम्ही विचार जा तुमच्या पोरीले. हा आणलं तेव्हापासून मी 10-10 वेळा येऊन पाहून राहिली, चेक करून राहिली, सलाईन लावून राहिली. हा हे भाऊ आवाज दे, या ताई या ताई, या सिस्टर या सिस्टर, तर मीच धावपळ करून राहिली म्हटलं, तुम्ही नव्हत्या तर मग एवढं तर पाहिजेच ना.
जास्त नाही, 100 रुपये देऊन दे जा, लपून दे जा. हा, कोणाला माहीत नका कर जा, नाही तर माझी ड्युटी गिवटी चालली जाईन.
बरं ठीक आहे ना बाई, ठीक आहे, देऊन देईन मी, आज खुश आहे. 100 काय 200 घेजो तू, कुठं देवा लागते ते सांगून देजो.
एक काम कर जा, सगळेच्या समोर नका देऊ तुम्ही. हा, नाही तर माझी ड्युटी चालली जाईन, लपून दे जा. हा, मी तुम्हाला रुमाल आणून देईन तर माझ्या रुमालात देऊन दे जा तुम्ही घडी करून बरोबर त्याच्यात पैसे. हा, तसं कर जा तुम्ही, नाही त्या भाऊले सांगून द्या, भाऊ देऊन देईन.
नाही नाही, मीच देईन ना, मीच देतो, माझ्याजवळ आहे चिल्लर पैसे. तर ये ना मग तू थोड्या वेळानं, आता मी माझ्या नातवाले घेऊन आहे. हा, तर मला थोडंसं पकडू तर दे.
ठीक आहे ना काकू, इथंच आहे ना मी, हॉस्पिटलमध्येच आहे. कधी द्या ना तुम्ही, कधी द्या मला.
अन हे विचारायचं होतं मले, माझ्या पोरीची तब्येत कशी आहे म्हटलं, ठीक आहे तिची तब्येत?
हो, बरी आहे तुमची पोरीची तब्येत, ठीक आहे ना, चांगली आहे.
आणलं नाही मग तिले अजून इकडे बाहेर?
नाही ना काकू, टाइम लागते ना, एकदम डिलिव्हरी झाल्याबरोबर बाहेर नाही आणा लागत. आता सलाईन लावली आहे तर सलाईन चालू आहे, सलाईन संपल्यावर घेऊन येईन मग. तोपर्यंत तुम्ही बाळाला घेऊन चला ना रूममध्ये. सलाईन संपल्यावर देतोच मी आवाज.
बुवा पकडा तुम्ही आणि तुम्ही रूममध्ये जा, मी येतो मग रिंकूले घेऊन.
बरं द्या मामीजी.
बाई परी पकडता काय तू? हा दादूले पकडता काय? पाय ना छोटा बाबू आला आपल्या घरी. हा पाय बरं किती मस्त आहे.
परी दादूला पाय, दादू छोटूसा दादू पाय बरं कसा पाहता आपल्याला. पप्पा वय मी पप्पा.
तुमच्या स्वानी दिसते भाऊ चेहऱ्यानं.
काय माहित आता बुवावानी दिसते का रिंकूवानी दिसते. आणि लहान लेकराचं कसं आहे, दिवसांदिवस चेहरा बदलते तर समजती नाही.
हो ते तर आहे काकू, दिवसांदिवस चेहरा बदलते, पण भाऊवानीच दिसते ना, भाऊवानीच दिसून राहिला.
हो अमाय बाई, डिलिव्हरी कशी झाली म्हटलं, नॉर्मल आहे का सीझर आहे?
नॉर्मलच आहे काकू, नॉर्मलच आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
असं असं.
बाबू. हम्म.
अमाय बबिताले फोन लावायचाच राहिला, सांगून देतो तिले फोन लावून.
हो सांगून द्या ना, बाईले सांगून द्या, तिकडे मावशीले सांगून द्या.
हो हो सांगतो सांगतो. हॅलो, हो आई बोला, झाली काय डिलिव्हरी? हो हो झाली ना, झाली, आत्ताच झाली. काय झालं मग आई? पोरग झालं ना रिंकूले, पोरग झालं. हा काय चांगली गोष्ट आहे ना मग, पोरग झालं तर.
माय बाई पोरगं झालं हो रिंकूले, पाय बरं जमलं गड्या, एक पोरगी आणि एक पोरग बरोबर झालं.
हो ना, मी बी तेच म्हणत होते का रिंकूले पोरग झालं पाहिजे बा.
तब्येत बी कशी आहे आई रिंकूताईची? रिंकूले बाहेरच आणायचं आहे ना, ते अंदरच आहे तिकडे. सिस्टर म्हणत होती सलाईन चालू आहे म्हणे, सलाईन संपल्यावर देतो म्हणे आवाज. हा काय, घ्या मग काळजी. हो घेतो ना काळजी. आल्या काय तुम्ही वावरातून? हो आई, 2 वाजता चालू आम्ही, उद्याहूनच जाते पेरून. असं असं पाहिजे मग. हा उद्याच्या दिवस चालली जाजो वावरात. हो आई.
बबिता मोबाईल स्पीकरवर टाक बरं, बोलतो मी शांताबाई संग.
आई मावशी बोलतो म्हणते तुमच्या संग. बरं बरं बोलू दे ना.
हॅलो.
बोल ना, घरी आहे काय तू बबिता आली तुझ्या घरी?
बबिता नाही आली, मीच आली तुझ्या घरी. मले प्रीतीनं सांगितलं आज शांता काकू गेली म्हणे नागपूरले डिलिव्हरी कराले.
<laughs> मी आली काय डिलिव्हरी कराले? हा डॉक्टरीन करते डिलिव्हरी.
हो तेच का तू गेली बा नागपूरले रिंकूले ॲडमिट केलं तर मले प्रीतीपासून माहीत झालं. तुनं तर फोनही नाही केला मले का चंद्रकला असं असं आहे बा.
अहो टाईमच नाही भेटला ना मले, मीच तर किती घाई गडबडीनं निघाली. हा घाई गडबडीनं आली म्हटलं मी.
ते तरी बरं झालं का मला वेळेवर ऑटो भेटला म्हणून, नाही तर अजून थांबा लागलं असतं मले.
हा काय, घे मग काळजी. कोण कोण आहे दवाखान्यात?
मी आहे आणि बुवा आहे, आम्ही दोघंच जण आहे.
अन रिंकूची पोरगी?
आहे ना, ते बी आहे घरी. घरी म्हणतो दवाखान्यात.
हो तेच तर म्हटलं, तुम्ही दोघंच जण आहे म्हटलं तर परी कुठं आहे बा? अन रिंकूची ननदगी नाही आली?
लावला ना, तिलाही फोन लावला, येईन आता ते. आणि तिच्या जाऊले फोन लावला, दोघी जणी येईन म्हणते संग मग.
हा काय, तोंड दाखवायला येईन असन.
जाऊ द्या ना, आपण नाही बोला बा.
हो ते तर आहे, पण विचारलं आल्या नाही का बा म्हणून.
नाही येवाचे आहे.
काकू पेढे पाहिजे, पेढे पाठवा आता. मी तुमच्या घरी येऊन बसली किती वेळची. कधी येते शांता काकूचा फोन, कधी येते शांता काकूचा फोन. आता पेढे पाहिजे बाबा.
अमाय मले म्हणतं काय व? हा माया जवळले मागणं. हा फोन लाव बरं त्याले आणि माग.
<laughs> नाही द्यायला नाही म्हणत बा, मी तुम्हालाच म्हणतो, तुम्हीच द्या.
भेटन ना, भेटून जाईन संध्याकाळी भेटते तुम्हाला पेढे. सांगितलं ना प्रकाशच्या बाबाले तर आनंद म्हणे.
असं असं ठीक आहे मग काकू, घ्या मग काळजी.
हो ठीक आहे, ठीक आहे मग बबिता. ठीक आहे आई.
चांगलं झालं बबिता, रिंकूले पोरग झालं तर.
हो ना मावशी, पोरग पाहिजेच होतं रिंकूताईले. राजेश भाऊ तर नेहमी म्हणत होते पोरगच झालं पाहिजे मले, पोरगच झालं पाहिजे, पोरगच झालं. ते तर लय खुश असन आता.
हो लय खुश असन ते तर.
हो ना, आता गावात गिवात राहिली असते तर पार्टी दिलीच असती त्यानं आपल्या सगळेले. हो पण आता नाही आहे, आता कधी बी येईन तर मागू ना मग आपण पार्टी.
हो मग मागा लागन कधी बी येईन तर, एखाद्या वेळेस ती येईन.
माहित नाही आता कधी येणं होईन त्याचं तर. मावशी प्रीती ताई संध्याकाळी पेढे आनंद बाबा तर देतो मग तुम्हाला.
अव पेढेसाठी नाही येऊन बसलो बबिता, हे मजाक करून राहिली प्रीती, पेढे पाहिजे पेढे पाहिजे. आम्ही फक्त विचारपूस करासाठी आलो. डिलिव्हरी झाली का नाही झाली, टाईम आहे, सीझर आहे का नॉर्मल आहे. अम्मा हे तर विचारलंच नाही हो, डिलिव्हरी नॉर्मल आहे का सीझर आहे म्हणून.
नॉर्मलच असन ना, नाही तर आईनं सांगितलं असतं आता.
हो तेही आहे, नॉर्मल असन म्हणूनच शांताबाईनं सांगितलं नाही आपल्याला फोनवर.
हो नाही तर आई तर पहिले सांगते बबिता असं झालं, बबिता तसं झालं. बसा मग, नाश्ता गिस्ता बनवू काय, पोहा गिया?
नाही राहू दे, कायले कामं वाढवतं, तुझे कामं तसेच पडले आहे ना, कर मग तू कामं. आता आम्ही घरी जातो.
हो आम्ही घरी जातो आता. गुड न्यूज माहीत झाली, हेच तर लय चांगली गोष्ट आहे. चला मग येतो वहिनी आम्ही.
हो या मग. परीचे पप्पा, आई कुठं गेले?
बाहेर आहे ना, ताई संग बोलून राहिली. देऊ काय आईले आवाज?
नाही राहू द्या ना, वहिनी संग बोलून राहिली म्हणतात, येईन तेव्हा बोलून घेईन मी आई संग.
काहून बाथरूमला की जात होतं काय?
नाही बाथरूम नाही जायचं, पाणी पाहिजे मला.
थांब ना तर 2 मिनिट, देतो ना मी. रिंकू पोरग झालं आपल्याला?
हो पोरगं झालं ना.
मी म्हणत होतो ना पोरग होईन रिंकू, पोरग होईन रिंकू, तू नाही पोरग होते का पोरगी होते, पोरग होतं का पोरगी होते म्हणत होते. शेवटी पोरगच झालं. मी तर लय खुश झालो आज, खरंच सांगतो लय खुश झालो. आपण म्हटलं रिंकू धूमधडाक्यात मस्त बारसं करू.
हो करू ना, करू, धूमधडाक्यातच करू.
हो तेच म्हटलं मी, माया पोराले काहीच कमी नाही पडू देणार, नाही पोराले कमी पडू देणार, नाही पोरीले कमी पडू देणार. I love you Rinku.
हम्म.
<laughs> काय हूं?
बुवा, जाता काय तुम्ही थोडेसे खाली? जा बरं, गरम पाणी घेऊन या.
हो मामीजी, आणतो. आणि तुमच्यासाठी नाश्ता गिस्ता घेऊन येऊ काय वर? तुम्ही आल्या तेव्हापासून नाश्ता नाही, जेवण नाही, तर घेऊन येतो. करून घ्या थोडा थोडा नाश्ता.
नाही नाही, भूक नाही आहे मले, सकाळी केलं होतं जेवण.
करून घ्या ना, तरी भूक लागली असन. आता 5 वाजले ना.
बरं, घेऊन या मग. जास्त नका आणजा, एकच प्लेट घेऊन या न हाफच आणजा.
बरं ठीक आहे.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.